गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही तुमच्यासाठी मंगलधाम परिसर महालक्ष्मी कॉलनीमध्ये एक दोन रो हाऊस घेऊन आला. सध्या ते अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये आहे. तर आपण पहिले आतमधून बघू, शेवटी मी तुम्हाला याची ह्या रो हाऊसची डिटेल तुम्हाला सांगतो. आणि आजूबाजूचा पहिले परिसर बघून घ्या. हा पहिले आजूबाजूचा असा परिसर आहे, चांगला परिसर आहे. हा असा परिसर आहे इथे. तर चला आपण पहिले आतमध्ये जाऊ, कसं काय तयार होतात ते बघू. मग याला मी तुमची पूर्ण डिटेल, ह्या घराची पूर्ण डिटेल मी तुम्हाला शेवटी सांगतो. तर चला गाईस, जाऊ आपण आतमध्ये. तर गाईज, हा जो आपल्याला समोर दिसत आहे हा पार्किंग एरिया राहणार आहे. हा जो समोर आहे हा पार्किंग एरिया राहणार आहे. वरती पी you सीची फिटिंग लागणार आहे आणि मोठं असं गेट आहे, मजबूत असं गेट आहे इथे. हा पार्किंग एरिया असा, हा असा, आणि इथून वरती जायला त्या रस्ता आहे. तर हा पार्किंग एरिया राहणार आहे. आणि इथे आल्यानंतर इथेच आपली इथे घराची एंट्रन्स आहे, मोठा असा दरवाजा आहे. इथे हा समोर हॉल आहे, इथे हॉल आहे. इथे समोर टी व्ही युनिटसाठी त्यांनी डिझाईन पण तयार केलेली आहे. आणि वरती पी यू पीचं काम चालणार आहे. इथे वरती पी यू पी भेटणार आहे. तर चला आता आपण बेडरूममध्ये जाऊ. हे बेडरूम आहे, असं बेडरूम आहे. सध्या पी ओ पीचं काम चालू आहे असं. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊ. गाईज, हे किचन आहे असं. वरती किचनला पण पी यू पी राहणार आहे, बघू शकता. सो किचनला पी यू पी आणि हे moduler kitchen राहणार आहे. सध्या काम चालू आहे. आणि किचनच्या वरती खिडकी आहे आणि किचनच्या वरती म्हणजे गॅस ओट्यावरती अशी स्टाईल लागणार आहे. आणि इथे वरती सज्जा पण दिला सामान वगैरे ठेवण्यासाठी. आणि इकडेच याला अटॅच संडास बाथरूम आहे. इथे कॉमन संडास बाथरूम आहे इथे. असा आता आपण वरच्या बेडरूममध्ये जाऊ. वरती एक हॉल आहे. चला, तर गाईज हे टॅरेस राहणार आहे. हे मोठं असं भरपूर मोठं असं टॅरेस आहे आणि ही गॅलरी राहणार आहे. इथे काच वगैरे इथे राहणार आहे आणि इथे वरती पी you see लागणार आहे. आणि इथे आल्यानंतर हा हॉल राहणार आहे. ह्या हॉलमध्ये पण पी ओ पी लागणार आहे आणि इथेच व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी आहे हॉलमध्ये, बघू शकता. आणि यालाच अटॅच संडास बाथरूम आहे. हे अटॅच संडास बाथरूम राहणार आहे. हा असा हॉल. या हॉलमधून बाहेर येताच आपल्याला इथे भेटणार आहे गॅलरी. गॅलरी हे टेरेस आहे, ओपन जागा बघू शकता. इथे काम चालू आहे सध्या. हा आजूबाजूचा परिसर आणि इथेच वरती वरती पायऱ्या जाऊन वरती हजार लिटरची पाण्याची टाकी राहणार आहे. तर चला गाईज आपण आता खाली जाऊ आणि याची डिटेल सांगतो मी, किंमत काय आहे आणि किती स्क्वेअर फूटमध्ये प्लॉट आहे. चला गाईज खाली जाऊ. तर गाईज मी तुम्हाला या घराची आता डिटेल सांगतो, घराची किंमत काय आहे आणि याचा ॲड्रेस. याचा ॲड्रेस जो आहे मंगलधाम परिसरजवळ महालक्ष्मी कॉलनी म्हणून तिथे इथे हे घराचं बांधकाम चालू आहे इथे आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर बघू शकता. हा आजूबाजूचा परिसर एकदम रिच एरिया आहे. आता याचा प्लॉट जो एरिया आहे तो आठशे दहा स्क्वेअर फूट आहे आणि बाराशेमध्ये बांधकाम आहे. तर सध्या याची बुकिंग चालू आहे. आपण बुकिंग केली तर याच्यात रेट कमी होऊ शकते. आणि याचं जे प्राईस ठेवण्यात आली आहे ते पंचावन्न लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे गाईस. पंचावन्न लाख म्हणजे जर आता जर बुकिंग केली तर आता कमी होऊ शकते. तर ओके बाय गाईस, तुमच्यासाठी असेच आपल्या amravati त नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन येत राहू आम्ही तुमच्यासाठी. जर कोणाला हे घर घ्यायचं असेल किंवा बघायचं जरी असेल तर आमच्याशी संपर्क करा. आमचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नाही तर स्क्रीनवर तुम्हाला भेटूनच जाईल. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन प्रॉपर्टी घेऊन येत घेत येत राहू. Okay bye guys.